तर मित्रांनो, good afternoon, good afternoon to all the ladies and gentlemens. आज मी थोडा जास्त एक्सायटेड आहे, कारण मी जरा स्वतःचा म्हणजे नाही का कॉन्फिडन्स स्वतःचा बूस्ट केला आहे स्वतःहून मी. आणि त्याचं कारण असं आहे की मी परवा एक व्हिडिओ टाकला होता, जो असाच टाकलेला होता आणि आता तो मे बी काहींना आवडला नसेल, काहींना आवडला असेल, काहींना ओके ओके वाटला, कारण तो होताच, तो व्हिडिओ एकदम ओकेश होता, असं काय एकदम खास नव्हतं त्यात. तर त्यावर आता माझ्याच मित्रांनी कमेंट केली होती. आता ती कमेंट काय होती ती एवढं मी सांगत नाही बसणार. आणि मी ती त्यांनी रात्री कमेंट केलेली, मी सकाळी ती बघितली आणि लगेच डिलीट करून टाकली, कारण मला ती गोष्ट नाही आवडली नाही का. कारण तो जे तिथं बोलला होता, आता ऑब्व्हियसली मी व्हिडिओ बनवतो तर मला ती आवडणार नाही आहे, स्वाभाविक आहे ते. मग आता मी ज्यावेळेस काय म्हणतात सजेशन्स मागतो किंवा इम्प्रूव्हमेंटसाठी काही गोष्टी विचारतो, त्यावेळेस मला कोण सांगत नाही आहे. आता 4 ते 5 लोक माझ्या आसपास जी मला सांगतात, मला थोडेफार मोटिवेट करतात की तू असं कर तसं कर, किंवा हे बरोबर नाही आहे, हा व्हिडिओ एवढा काही खास नव्हता, तू नेक्स्ट टाईम असं ट्राय करू शकतो, या गोष्टी मला सांगतात. पण जे बाकीचे आहेत त्यातले 2-3 जण आहेत माझ्याकडे अशी जी माझा मॉरल डाऊन करण्याचा प्रयत्न करतात. तर त्या व्हिडिओवरती जी कमेंट होती त्याने पण माझा मॉरल भरपूर डाऊन झाला आणि मग मी काल काय व्हिडिओज बनवला नाही. मग आता त्यामुळं मला कंटिन्युअसली ते मी विचार करायचो की मला व्हिडिओ बनवायचा आहे, पण परत मला आठवायचं यार अशी गोष्ट होती आहे. तर त्या एका कमेंटचा माझ्यावर भरपूर फरक पडला होता आणि त्यामुळे मी काल काय एवढा व्हिडिओ जास्त मन लावून बनवला नाही. रात्री निघालो बाहेर, गेलो, व्हिडिओ बनवला तो. पण मला जी गोष्ट मी एकदम इझिली एक्सप्लेन करू शकत होतो ती गोष्ट मला एक्सप्लेन करायला लय हार्ड जात होतं काल. एकदम इझी गोष्ट होती ती, आणि त्यामुळं तर या एका कमेंटचा एवढा इम्पॅक्ट होईल मला वाटलं नव्हतं, पण तो झाला. पण ठीक आहे, आता मी मगाशी जरा स्वतःचं थोडंसं म्हणजे मी बघितलं स्वतःचे व्हिडिओज आणि मी आठवलं की मी ज्यावेळेस स्टार्ट केलं होतं, जो माझा पहिला व्हिडिओ होता तो मी आता आर्काईव्ह करून ठेवलेला आहे. तर तो जो व्हिडिओ होता माझा पहिला, तर तो एकदम अंडर कॉन्फिडंट होता, काय करायचं माहीत नव्हतं मला, अजून पण कळत नाही की मी काय करणार आहे, कसले व्हिडिओ बनवायचे. सध्या फक्त एकदम रँडम व्हिडिओ बनवतोय, जे मला रोडनी दिसतंय त्या गोष्टीवर थोडंफार बोलतोय, ज्या गोष्टी मला बेसिक बेसिक माहिती आहेत त्या मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण ठीक आहे, माझा मित्र आहे तो, त्या मी ज्यावेळेस विचारतो सजेशनमध्ये काय करता येईल काय नाही, त्यावेळेस मला कोण सांगत नाही. पण जर त्यांना एखादा आवडला नाही व्हिडिओ तर ती लोकं येऊन कमेंट करतायत. ठीक आहे, काय विषय नाही, करू देत, मी ते डिलीट करणार आहे, ऑब्वियस गोष्ट, मी काय ठेवणार नाही ती कमेंट, कारण व्हिडिओ माझा आहे भाई, माझी मर्जी, मला कुठली कमेंट ठेवायची कुठली नाही, totally up to me. So मी ते डिलीट करून टाकणार, आपण लोड घेणार नाही जास्त. आणि आता परत जर असं कोणी कमेंट केली तर ठीक आहे, मला एवढा इफेक्ट काय पडणार नाही जेवढा काल पडला होता, कारण आता मी त्यातनं बाहेर कसं पडायचं हा मार्ग पण मी शोधलेला आहे. So it is fine. आणि हे आपल्या मागं चालले ट्रिपल सीट, छान छान. आता मध्ये मी एक व्हिडिओ बघितला होता ज्यामध्ये मे बी ते कमिशनर होते, तर त्यांनी सांगितलं होतं की पोलीस आपल्याला फक्त 2 गोष्टीवर जागेवर ऑन स्पॉट फाईन मारू शकतात. त्यातला पहिला होता ट्रिपलिंग म्हणजे ट्रिपल सीट चालवणं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे रॉंग साईडने जाणार आहे. मग आता जर आता तो व्हिडिओ मला माहीत नाही कुठं असेल नसेल, तुम्ही लोक तर शोधा थोडी मेहनत घेऊन. आणि जर तुम्हाला कोणी अडवलं आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर असतील तरी पण जर तुमच्यावर फाईन मारायचा प्रयत्न केला तर तुम्ही ती गोष्ट सांगू शकता आणि तुम्हाला व्हिडिओ भेटला तर व्हिडिओ पण दाखवू शकता, जेणेकरून तुम्हाला पोलीस सोडतील. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यासाठी पोलीस अडवतील, फाईन मारायला बघतील, कारण भाई त्यांचं काम आहे, त्यांना टार्गेट असतं ऑब्व्हियसली. आता मी पडलेलो आहे घराच्या बाहेर, कारण काय आलं, माझ्या वडिलांचा टेम्पो आहे आणि त्याचे डॉक्युमेंट्स बनवण्यासाठी आम्ही दिले होते. आता त्याला जवळजवळ 1-1.5 महिना झाला, त्या माणसाला आम्ही दिले 30,000 रुपये आणि आमच्यासारखे भरपूर लोकांचे त्याकडे पैसे असतील. आता माझे वडील मागच्या 3-4 वर्षांपासून त्या माणसाकडे डॉक्युमेंट्स बनवत आहेत आणि तो नेहमीच डिले करतो, त्यामुळे थोडाफार फाईन पण माझ्या वडिलांना भरायला लागतो. पण यावेळेस जरा हाईट झाली आहे, भरपूर डिले झालेला आहे आणि तो माणूस फोन वगैरे उचलत नाही आहे, रिस्पॉन्ड करणं त्या माणसाने बंद केलेलं आहे. मग आता मी जरा जाऊन RTO ऑफिसमध्ये जातोय आणि तिथे जाऊन जरा दाखवणार आहे. आणि त्यांनी काय डॉक्युमेंट्स शेअर केलेत वडिलांना माझ्या अगोदरच, तर ते फक्त एकदा व्हेरीफाय करून घ्यायचेत की मला की बाबा हे झालेलं आहे का नाही. आता गव्हर्नर बसवायला लागतो गाडीला, टेम्पो म्हटल्यानंतर त्याची स्पीड लिमिट आहे 80ची, जी की लिमिटेड आहे. आणि आता सध्या आपण बघतो की भरपूर ज्या फोर व्हीलर्स आहेत, म्हणजे परमिटवाल्या फोर व्हीलर्स आहेत, त्यांचं स्पीड लिमिट असतं 80ला. त्यांच्यावर स्टिकर पण तुम्ही बघितलेलं असेल. तर ते पॅसेंजरच्या सेफ्टीसाठी असतं, कारण 80पर्यंत कुठली पण गाडी असेल ना तर ती इम्पॅक्ट भरपूर झेलून जाऊ शकते आणि जे आतले पॅसेंजर्स आहेत ते वाचण्याची शक्यता भरपूर असते, त्यांना कमी डॅमेज होऊ शकतं पॅसेंजर्सला. पण तरीसुद्धा काही अशा परमिटवाल्या गाड्या आहेत ज्यांचं गव्हर्नर ते लोकं कनेक्शन कट करतात आणि गाडी त्यांना पाहिजे तशी पळवतात. अशा भरपूर गाड्या मी बघितलेल्या आहेत. तर त्यांनी थोडी ही गोष्ट सिरियसली घेतली पाहिजे आणि गव्हर्नरसोबत छेडछाड नाही केली पाहिजे. मी असं नाही म्हणत ते सगळेच करतात, पण भरपूर लोक आहेत, मेजॉरिटी लोक आहेत जी छेडछाड करतायत. अरे वा, त्या ट्रकनी सिग्नल तोडलेला आहे इथं, त्यात तो फोनवर पण बोलत चाललेला आहे, जसं मी बघितलं आता. थोडासा जोरात जाएंगे ना भाई. आहा, जैव वैद्यकीय घन कचरा बोले तो क्या अपने को नहीं मालूम. इथनं जातो का पुढनं जाऊ? हा ठीक आहे, पुढनं जातो, थोडं थांबतो इथंच मी, नाही का. सिग्नल बंद आहे का? मग लोक कसं काय, जरा बघूया मामू आहे का इथं सिग्नलवरती? सिग्नल बंद असताना हा सिग्नल पण बंदच दिसते मला. आहे का इथं कुठं मामू? जरा देखू तो. आहे आहे, उन्हात थांबलेले आहेत मामा. आता हा कुठं जाणार आणि कसं जाणार? थांब जरा.
ला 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 ला. सोडलं मामाने, सोडलं भाई. चलो रिक्षावाले काका, अरे बापरे केवढी फुल भरून मस्तपैकी रिक्षा चाललेली आणि त्या काकाने माझ्याकडे बघितलं. हे रिस्की आहे राव, रिक्षावाल्यांना कळत नाही. ही लोक एवढी भरतात गाड्यामध्ये. आता कितीतरी व्हिडिओ आलेले असतील इन्स्टावरती, यूट्यूबला पण, इवन न्यूजवाले पण दाखवतात की भरपूर लोक भरली होती रिक्षामध्ये, रिक्षा कंट्रोल झाली ना, पलटी झाली, किंवा मागण्या एखाद्या गाडीत थोडासा धक्का लागला, रिक्षा पलटी, आतला एक जण गेला. काय एवढी कशाला रिस्क घ्यायची तुम्हाला? हा तुमची, आणि त्यात त्या गाडीची तेवढी कॅपॅसिटी पण नसेल भाई. आय ये क्या मॅटर आहे, काय करो क्या आय, ये कुछ अलग ही मॅटर आहे. का असं थांबलंय ते सगळीकडं? ओ अरे हा, अजित दादा पवार आलेले आहेत ना का आपल्या इथं, त्यांचा कॉन्वॉय चाललाय. चलो चलो अजून, अरे बापरे किती गाड्या आहेत त्यांच्या. चला थोडं त्या साईडला थांबून बघायचं का आपण, का त्यांच्या कॉन्वॉय मागं जाऊ मी. ओ एंडेवर, ओ ॲम्ब्युलन्स आहे. ही पोलं कुठून आली? गेलं गेलं. अच्छा ह्याच्यामुळं इथं पोलीस आहेत का सगळीकडं? मग सिग्नल बहुतेक, अरे सगळे सिग्नल बंद आहेत भाई. बरोबर बरोबर. कॉन्वॉय इथं आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आलेले आहेत, त्यामुळं असा विषय. हा हा रोड एवढा रिकामा कसा, इथं लय गर्दी असती. असं असेल काहीतरी रिझन त्यांचं स्वतःचं. काय दिसतीये स्कॉर्पिओ, काटा एकदम ब्लॅक स्कॉर्पिओ, त्यात फिल्मिंग आणि त्यात त्याने मॅकविल पण टाकलेत, एक नंबर. RTO बंद आहे का आज? इथं बिलकुलच वर्दळ दिसत नाही मला. ना मला जायचं आहे कोणाकडे तरी, एका माणसाकडे कुठल्या तरी जातो मी, तिथं जाऊन बघूया. हां, स्वराज मोटर्स PUC वगैरे आहे, याच्याकडे बहुतेक कन्फर्मेशन मिळू शकतं मला. गाडी कुठं लावू पण मी? चला तर मी आत्ता जस्ट जाऊन चेक केलं डॉक्युमेंट्स वगैरे सगळे बरोबर आहेत का. तर तो जो एजंट होता त्याने काहीच पैसे भरलेले नाहीत कुठलेच. आता त्याला शोधायचं कुठं हे काय कळेना, कारण पप्पा पण त्याला भरपूर दिवस झालं फोन वगैरे करतायत, पण तो शूटर काय घावला ना. आता इथे एकाला विचारलं मी की त्याच्या दुकानाचं नाव मातोश्री एंटरप्राइजेस म्हणून काहीतरी, तो बोलला थोडं पुढं जा, या चौकातनं पुढं गेलास की तिथं एक आहे. आता बघूया तिथं, इथं एक आहे भाई. त्याच्या आईला हँग माणूस. मातोश्री एंटरप्राइजेस विचारलं, ह्या भाईने मला मातोश्री मेडिकलचा पत्ता दिलाय. जाऊ आता आपण. ते मातोश्री एंटरप्राइजेस पण नाही राव इथं कुठं नाव दिसलं नाही मला, कुठंच नाही दिसलं. दुकान बिकान सगळं गोळा करून छू झाला वाटतं माणूस. अरे ॲस्टरला रॅप केला का पेंट केलं, डेंजर कलर आहे भाई हा. असो जाऊ आता. चला तुम्हाला आता मी RTO दाखवतो आपल्या इथला मोशीतला, if in case you haven't seen it.
मित्रांनो, हा आहे तुमचा मोशीतला RTO. मोशीचं जे RTO आहे, जे अगोदर चिखलीत होतं, तर तुम्ही इथं येऊ शकता. तुमचं लायसन्स वगैरेचं काय काम असेल तर इथंच यायला लागतं. हां, लायसन्स कसं काढायचं यावरती मी एक व्हिडिओ बनवू शकतो, कारण भरपूर लोकांना माहिती नाही. आता अजून एक राव, ते नाही का गाड्यांना झुरमुळा लावतात भरपूर. हे बघा, हीच ती गाडी. चला, ओ टार टार आलेली आहे सामनेची टार. ऑक्झिलरी लाईट्स दिवसा कोण लावून चालतं असो. चला आता बघूया आपण काय दिसतंय का रोडला आज. देखेंगे. 2 दिवसांपासून असं काय हॅपनिंग होईना. एक तर काल माझा मूड खराब होता, मी काय जास्त केलं नाही. आणि जसं मी मगाशी सांगितलं, मी काय थांबणार नाही भाई. अभी चालू किया है, अभी इतना प्रोग्रेस किया है मैंने. एवढे पण काय जास्त प्रोग्रेस नाही केलेली. माझा थोडासा कॉन्फिडन्स बूस्ट झालेला आहे अगोदरपेक्षा. कारण कसं आहे, आता प्रत्येक व्हिडिओसोबत मी काही ना काहीतरी नवीन गोष्टी माझ्यात चेंज होत आहेत हे मी दिसते मला, त्यामुळं ते माझ्या फायद्यात पडतंच आहे कुठेतरी.